नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि आपण पाहत आहात A P H Times. आत्महत्या हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभाग म्हणजेच एन सी आर बीच्या अहवालानुसार देशातील एकूण आत्महत्यांच्या घटनांमध्ये वार्षिक दोन टक्के वाढ होत आहे. दोन हजार बावीस साली एकूण एक लाख सत्तर हजार नऊशे चोवीस आत्महत्यांचे प्रकरण नोंदवले गेले, जे दोन हजार एकवीस साली नोंदवलेल्या एक लाख चौसष्ट हजार तेहतीस प्रकरणांपेक्षा अधिक आहेत. विद्यार्थी आत्महत्या हा समाजासाठी चिंतेचा विषय बनला आहे. मागील दोन दशकांमध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचे प्रमाण वार्षिक चार टक्के दराने वाढले आहे, जे राष्ट्रीय सरासरीपेक्षा दुप्पट आहे. Maharashtra त सर्वाधिक एक हजार सातशे चौसष्ट एकूण आत्महत्यांचे चौदा टक्के विद्यार्थी आत्महत्यांचे प्रकरण नोंदवले गेले. देशाच्या भविष्याचा कणा असलेल्या तरुण विद्यार्थ्यांचे आयुष्य या प्रकारे अर्धवट थांबणे मनाला अस्वस्थ करणारे आहे. शैक्षणिक दडपण, मानसिक तणाव, अपयशाची भीती आणि सामाजिक अपेक्षा या सगळ्या कारणांमुळे अनेक विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेत सापडतात. या समस्येवर सखोल चर्चा करून उपाय शोधणे ही काळाची गरज आहे. आज A P H Times या स्टुडिओमध्ये या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ उपस्थित आहेत. डॉक्टर महेंद्र बोरकर, जे M S C maths, M B A H R आणि पी एच डी आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या क्लासेसद्वारे मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या समस्या समजून घेतात. तसेच डॉक्टर दीप्ती पाटील या medical graduate, psychology post graduate, M B A H R आणि पी एच डी असून त्या गेली वीस वर्षे विद्यार्थी व कॉर्पोरेट इंडस्ट्रीतील कर्मचाऱ्यांचे काउन्सिलिंग करत आहेत. सोबत डॉक्टर एस डी पाटील, जे सायकोलॉजी पोस्ट ग्रॅज्युएट आणि पी एच डी असून चाळीस वर्षांपासून क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत. या चर्चेच्या माध्यमातून आत्महत्येची कारणे, विद्यार्थ्यांवरील ताणतणाव आणि त्यावर प्रभावी उपाय यावर या तज्ज्ञांकडून मोलाचे मार्गदर्शन मिळेल. बघूया ते या विषयावर काय सांगतात.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र बोरकर. गेली कित्येक वर्ष एज्युकेशन फील्डमध्ये काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवलेली आहे आणि ती गोष्ट अशी आहे की अकॅडमिकली मुलांचा जेवढा I Q वाढतोय तेवढाच ई क्यू म्हणजे इमोशनल कोशंट वाढत नाहीये. मुलं शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ होत आहेत, प्रचंड मार्क्स वाढत आहेत, पण एक गोष्ट जी स्ट्रॉंगली मिसिंग आहे ती आहे मुलांचा स्ट्रेस.
अकॅडमिकली बरं का, मुलं खूप डेव्हलपमेंट आहेत, मार्क्स वाढतायत, त्यांचा परीक्षेतला स्कोअर वाढतोय, इव्हन कॉम्पिटेटिव्ह मधला स्कोअर वाढतोय, पण ही जी घुसमट आहे मुलं, शिक्षक आणि पालक या तिघांमधली घुसमट कुठे ब्रेक होताना दिसत नाहीये. आणि याचा अतिशय वाईट आणि पराकोटीचा एक सगळ्यात मोठा परिणाम जाणवतोय की गेल्या काही वर्षात विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढतंय. असं नेमकं काय घडतंय? किंबहुना मी असं म्हणेल की शिक्षक, विद्यार्थी आणि पालक या त्रिकुटामध्ये काय मिसिंग आहे की ज्याचा परिणाम किंवा ज्याचा परिपाक आपण म्हणूया हा आत्महत्येच्या अतिशय कडवट आणि संवेदनशील विषयाकडे जातोय. कुठं कमी पडतोय आपण एक पालक म्हणून, एक समाज म्हणून? या बाबतीत आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर श्रीमंत पाटील, जे गेले चाळीस वर्ष क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करत आहेत. तर डॉक्टर, मला सांगा, गेल्या चाळीस वर्षातला या बाबतीतचा तुमचा अनुभव काय आहे?
त्या चाळीस वर्षाच्या काळात जे मी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या समस्या पाहिल्यात, पूर्वीच्या तुलनेत आता मात्र विद्यार्थ्यांचा स्ट्रेस जबरदस्त वाढत चाललेला आहे. आणि तो स्ट्रेस या लेवलला गेलेला आहे की स्ट्रेसमुळं मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना वेळीच योग्य तो त्यांना सल्ला मिळाला नाही, काउन्सिलिंग मिळालं नाही किंवा उपचार मिळाले नाही, त्याचा परिपाक म्हणून विद्यार्थी आत्महत्येकडे प्रवृत्त होत आहेत.
गेल्या चाळीस वर्षातला तुम्ही बघितलेला जो ड्रास्टिक बदल आहे विद्यार्थी वीस तीस वर्षापूर्वींचा आणि आत्ताचा विद्यार्थी, म्हणजे आपण दोन हजार पंचवीस मध्ये बोलतोय, काय स्ट्रेस लेवल आहे?
आत्ताच्या विद्यार्थ्यांना जबरदस्त कॉम्पिटिशन करावे लागते. म्हणजे ज्याला पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळत आहेत तो तो माझे पॉइंटनी मार्क कमी झाल्यामुळं माझी ऍडमिशन रद्द झाली. म्हणजे तो एक एक पॉइंटसाठी तो इतकं झगडतोय की त्याचा एक प्रचंड स्ट्रेस त्याच्यावर निर्माण झालेला आहे. बरं, तो स्ट्रेस त्याचा एकट्याचा नाही आहे, हा स्ट्रेस पालकांचा पण आहे, टीचर्सचा पण आहे आणि समाजाचा सुद्धा आहे. त्यामुळं तो सतत त्या विचारात असल्यामुळं त्यातून येणारे डिप्रेशन आणि त्या डिप्रेशन मधून काही वेळेस मुलांवरती तो योग्य वेळेस जर मॅनेज करू शकला नाही स्वतः किंवा त्याला कोणी योग्य सल्ला दिला नाही तर तो दुर्दैवाने आत्महत्येकडे प्रवृत्त होतो.
या स्ट्रेसचे वेगवेगळे कंगोरे आहेत. जसं आपण शैक्षणिक स्ट्रेस म्हणालो तसं जीवनाच्या प्रत्येक अंगात हा स्ट्रेस आपल्या आलेला आहे. आणि आज आपल्यासोबत फक्त एज्युकेशन नाही तर महिला, मुली आणि कॉर्पोरेटमधलं स्ट्रेस मॅनेजमेंट काय असावं याचं काउन्सिलिंग करणाऱ्या दीप्ती पॅट पाटील मॅडम आहेत. दीप्ती मॅडम ह्या गेल्या कित्येक वर्षापासून कॉर्पोरेटपासून ते मुलींपर्यंत, इव्हन महिलांमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट, त्यानंतर काउन्सिलिंग ह्या क्षेत्रात कार्यरत आहेत. दीप्ती मॅडम, तुम्ही सांगा काय म्हणाल या स्ट्रेसबद्दल?
डेफिनेटली स्ट्रेस तर अ, सगळीकडेच वाढतोय. जसं आपण बघतोय की कॉर्पोरेट फील्ड आहे किंवा एज्युकेशनल सेक्टरमध्ये जर आपण बघितलं की अ, तिथल्या मुली आहेत किंवा ज्या शिक्षण घेत आहेत, हायर एज्युकेशनमधल्या आहेत, तर सगळीकडे हा स्ट्रेस वाढतोय. कॉर्पोरेटमध्ये म्हणाल तर प्रत्येकाला एक टार्गेट अचीवमेंटचं एक टेन्शन असतं की ते टार्गेट अचीव्ह केलं पाहिजे, त्याशिवाय प्रमोशन होत नाहीये किंवा अ, ते टार्गेट्स अचीव्ह केल्याशिवाय पुढे त्यांना स्कोप मिळत नाहीये.
हा
तर त्याचा प्रचंड एक स्ट्रेस असतो. मायक्रो मॅनेजमेंट असते कंपनीमध्ये, त्यामुळे कंटिन्युअसली हा स्ट्रेस त्यांच्यावरती हा असतोच. पूर्वीचं एक काम करण्याचं जे ॲटमॉस्फिअर होतं आणि कम्पॅरेटिव्हली जर आज बघितलं तर हे खूप चेंज झालेलं आहे.
हा.
प्रत्येक ठिकाणी मायक्रो मॅनेजमेंट असल्यामुळे तो स्ट्रेस त्या महिलांवरती, इनफॅक्ट प्रत्येक कॉर्पोरेट फील्डमध्ये हा सगळ्यांवरतीच आहे.
गेल्या चाळीस वर्षात आपले जगण्याचे संदर्भ बदलले तसे आपलं वर्किंग कल्चर सुद्धा बदललेलं आहे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात अगदी कॉर्पोरेट पासून ते मायक्रो लेवलला आपण म्हणूया की टार्गेट याचं जे भूत आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर बसलंय, कदाचित हे एक खूप महत्वाचं कारण आहे की आपल्या प्रत्येकाकडे कळत नकळत आपण आयुष्याच्या अशा स्पर्धेत येऊन थांबलोय की जिथं टार्गेट नावाचं भूत प्रत्येकाच्या मानगुटीवर बसलंय. मग ते अभ्यासातलं टार्गेट असू द्या, नोकरीतलं असू द्या किंवा जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातलं असूया. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे येऊया. आत्महत्या करणं हा टोकाचा निर्णय, एका मिनिटात घेतलेला निर्णय निश्चितच नाही. ही एक प्रोसेस आहे ज्या क्षणी आपल्याला स्ट्रेस झेपत नाही आणि मग आपण टोकाच्या निर्णयापर्यंत जातो. पण मुळात प्रश्न हा आहे की कुठलीही व्यक्ती, मग तो विद्यार्थी असू देत किंवा आणखी कुणी कॉर्पोरेटमध्ये सामान्य माणूस जगणारा माणूस असू देत, मुळात आत्महत्येचे विचार का येतात?
खरं तर कुणालाच आत्महत्या करायची नसते, पण जसं एखाद्याची कोंडी होते आणि तो बाहेर जायला काहीच मार्ग नाही आहे, त्यावेळेस तो आत्महत्येकडे झुकतो.
हा हा
उदाहरणार्थ त्याचे बऱ्याच घटना अशा घडतात. विद्यार्थी आहे, त्याला अपेक्षेप्रमाणे यश मिळत नाहीये.
हा
दोन प्रकारचे यश, यश काही लोकांना असं असं सक्सेस मिळत नाहीये, तो सक्सेस न मिळाल्यावर फेल्युअर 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 होत गेला की आता त्याला असं वाटतं की आता माझ्यासमोर काहीच उपाय नाहीये, असे आत्महत्येकडे जाऊ शकतात.
हा हा बर
किंवा ज्याच्या खूप अपेक्षा आहेत,
अति महत्वाकांक्षा, हा
अति महत्वाकांक्षा, आणि ती पूर्ण होऊ शकणार नाही अशी ज्यावेळेस जाणीव होते त्यावेळेस तो सुद्धा विचार करतो की आता जर मला ते टार्गेट मिळत नसेल तर जगण्यात काय अर्थ आहे, तो तिकडे वळतो.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे भावनिक दृष्ट्या. भावनिक दृष्ट्या म्हणजे काही हल्लीच्या याच्यामध्ये मुलं भावनिक दृष्ट्या एकमेकात मुलं मुली अडकलेले असतात, त्याच्यावर आपण नंतर सविस्तर बोलूयाच. पण ते भावनिक दृष्ट्या अडकलेले जेव्हा काही कारणांनी एकमेकापासून दूर होतात तर ज्याला काही सहन होत नाहीये तो सुद्धा आत्महत्याच्या विचाराकडे झुकत जातो.
म्हणजे असे वेगवेगळे जे कारण आहेत की अभ्यासाचं आहे, कामाचं आहे किंवा काय आहे ते, तर त्यावेळेस ज्यावेळेस त्याला मार्ग काही सापडत नाहीये आणि आता मला यातून बाहेर पडता येणार नाही, म्हणजे मी असहाय्य झालेलो आहे, त्यावेळेस तो डीप डिप्रेशन मध्ये जातो आणि डीप डिप्रेशनचा माणूस हा आत्महत्याचा प्रयत्न करतो.
हा,
मात्र तो आजूबाजूच्या लोकांना त्याची हिंट्स देत असतो, बाकीच्यांना त्याची लक्षात येत नाही. बऱ्याच वेळा त्याचे शब्द असतात, जीवनात काही अर्थ राहिला नाही रे, मित्राला म्हणतो. मित्र म्हणतो अरे काही नाही रे, तू लाईटली घेतो. घरच्यांना म्हणतो मी काय करू मला समजत नाही आहे. म्हणजे तो इनडायरेक्टली सूचित करीत करत असतो, पण ते बाकीच्यांना तेवढा सिरियसनेस येत नाहीये. त्यामुळे अशा तऱ्हेने बोलणाऱ्यांच्याकडं आपण जरा सिरियसली पाहिले पाहिजे आणि त्याच्याशी कम्युनिकेशन व्हायला ते होत नाहीये.
म्हणजे भावनिक कोंडी, डिप्रेशन आणि ओव्हरऑलच आताचं जे स्पर्धात्मक युग आहे, या स्पर्धेच्या ओव्हरऑल कॉम्पिटिशनमध्ये जेव्हा एखादा कमी पडतो, किंबहुना मी असं म्हणेल की त्याच्या भावनांना वाट मोकळी करून द्यायला जागा मिळत नाही, तेव्हा निश्चितच त्याचा कोंडमारा होत असणार.
हम्म
पण ही खूप महत्वाची गोष्ट तुम्ही बोललात की जेव्हा ह्या भावनांचा निचरा होत नाही तर तो त्याच्या भावना कळत नकळत थोड्याशा निगेटिव्ह वाईब्सकडे बोलताना दिसतो.
होतात. हो,
फॉर एक्झाम्पल, तुम्ही खूप छान सांगितलं की अरे जीवनात काही अर्थ नाही, असं जेव्हा आपल्या आसपास कोणीतरी बोलतंय तेव्हा ती व्यक्ती प्रचंड दुःखी आणि अतिशय निराशेनं ग्रासलेली व्यक्ती असू शकते, हे आपल्या आसपासच्या लोकांनी ओळखलं पाहिजे. आपण ज्या कुटुंबामध्ये वावरतो तेव्हा जसं शारीरिक स्वास्थ्य आपण बघतो तेवढंच महत्वाचं, किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्वाचं आपलं मानसिक स्वास्थ्य योग्य आहे का?
पेक्षाही जास्त.
किंबहुना एक कुटुंब म्हणून जगत असताना आपल्या कुटुंबातली व्यक्ती मानसिकदृष्ट्या तेवढी सुदृढ आहे का, हे बघणं सुद्धा आजच्या काळाची गरज झालेली आहे. तर खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडताय.
एक छोटंसं त्यामध्ये ऍड करतो. ह्या कोविडच्या काळामध्ये Facebookवरती अशा पोस्ट यायच्या, कारण सगळे घरामध्ये बसून होते, काही बाहेर पडायला स्कोप नव्हता आणि त्यामध्ये खूप लोक डिप्रेशन मध्ये गेलेले आणि अशा पोस्ट पाहून आम्ही स्वतःहून त्यांना फोन केलेले आहेत.
हा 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 वा, ग्रेट.
म्हणजे बऱ्याच वेळा असं असायचं की आम्ही रात्रीचं निवांत बसलेलो असायचो सोशल मीडिया बघत आणि त्यावेळेस असं यायचं की आता ही माझी शेवटची पोस्ट आहे, गुड बाय एव्हरी वन.
अरे बापरे,
रात्रीचे दोन अडीच वाजता,
तर त्यावेळेस आम्ही ते पोस्ट वाचून त्याला मेसेज करून त्याचे कॉमन फ्रेंड्स बघून असे ऍड्रेसेस शोधून त्या पेशंट्सला थेरपी दिलेली आहे,
रात्रीचे दोन अडीच तीन वाजता काउन्सिलिंग दिलेलं आहे रात्री.
ग्रेट ग्रेट.
काउन्सिलिंग करून.
खरंच खूप म्हणजे ऑफबीट आणि ॲप्रिशिएबल, जेवढी प्रशंसा करावी तेवढं कमीच काम आहे. मूळ मुद्द्याकडे येतो की जेव्हा आत्महत्येचे विचार येतात आणि कदाचित आपल्या आसपासची माणसं आपल्याला समजून घेत नाहीत, त्यांना ते इंडिकेशन्स लक्षात येत नाहीत, मुळात हे आत्महत्येचे विचार थांबवता येतात का?
आत्महत्येचे विचार जेव्हा येतात, हे एक आपण असं समजूया की एकदम लास्ट स्टेज आहे. त्यासाठी सगळ्यात आधी महत्वाचं आहे की कम्युनिकेशन, जे आजकाल आपण कुठेतरी बघतोय की मिसिंग आहे किंवा या डिजिटल वर्ल्डमध्ये आपण जगतोय किंवा आजकालची मुलं कंटिन्युअस कम्युनिकेशन जवळच्या लोकांसोबत सोडून त्या digitally social media through communication त्यांचं जे चालू असतं, त्यामुळे ती जी अटॅचमेंट आहे ती कुठेतरी मिसिंग आहे.
हा. हा.
घरातली किंवा जवळची किंवा मित्र आहे, फॅमिली आहे, क्लोज फ्रेंड्स आहेत, ते सोडून कुठेतरी जो खूप डिस्टन्सवरती आहे त्याच्यासोबत ते कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न करतात.
हा. हा.
त्यामुळे तो गॅप आपल्याला कुठेतरी दिसून येतोय की आज ते कम्युनिकेशन गॅप असल्यामुळे त्यांना तो रॅपो एस्टॅब्लिश करता येत नाहीये, त्यांचे विचार जवळच्यांपर्यंत पोचू शकत नाहीये, त्यांना काय त्रास होतोय हे जवळचे सुद्धा समजून घेऊ शकत नाहीये आणि त्यामुळे हे टोकाचे निर्णय घेतले
हा.
घेतले जातात.
जातात.
कुटुंबातील विसंवाद आणि अगदी आभासी जगातलं खरं सांगायचं तर हे खूप वाईट आहे की आपल्याला जे आत्ताच्या काळात सगळ्यात मोठी भेडसावणारी समस्या जाणवते की आपण आभासी जगात जास्त वावरत चाललोय.
बरोबर.
म्हणजे कदाचित असं आहे की माझे Facebook ला शंभर एक फ्रेंड्स आहेत आणि प्रत्यक्ष जेव्हा मी अडचणीत असेल तेव्हा हक्काची माझ्या मनातलं दुःख सांगणारी चार माणसं सुद्धा आपल्या आसपास नाही आहेत.
नसतं.
ही मोठी शोकांतिका आहे. तर ह्या शोकांतिकाला आपण एक मॅडमनी खूप छान सांगितलं की कम्युनिकेशन, कुटुंबातील आपल्या माणसांमधील सुसंवाद हा एक उत्तम पर्याय किंवा उत्तम सोल्युशन असू शकतं की ज्यामुळे माणूस आपल्या मनातल्या भावना आपल्या जवळच्या लोकांपर्यंत व्यक्त करू शकेल आणि त्यातून निश्चितच काहीतरी सकारात्मक मार्ग निघेल.
जसं कम्युनिकेशन गॅप बद्दल सर आपण बोललो, तर एक खूप महत्वाचं प्रत्येक व्यक्तीने हे समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. या जगात आपल्याला मदत करण्यासाठी आपल्याला आपल्या कुटुंबातील व्यक्तींशिवाय इतर दुसरं कोणीही जवळचं नसू शकतं. पहिल्या सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपले आई वडील, बहीण भाऊ किंवा आपले जे ज्या फॅमिलीमध्ये आपण राहतो ती माणसं कायम आपल्यासाठी उभी राहणारी असतात आणि आपण पहिली मदत ही त्यांचीच घेतली पाहिजे, हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. जर तुम्ही डिस्कस केलं तर तुम्हाला कळेल की हीच लोकं आपली आहेत आणि हीच आपल्याला पहिल्यांदा मदत करू शकतात आणि त्यातनं ते सोल्युशन आपल्याला काहीतरी निघू शकतं.
ऑफकोर्स निघू शकतात.
मॅडमनी अतिशय उत्तमरित्या सांगितलंय की खरं कुटुंब हे तुमचं कुटुंब आहे, आभासी जगातलं कुटुंब नाहीये. तर एक महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे की ज्या समाजात, ज्या कुटुंबात आपण राहतोय ती आसपासची परिस्थिती कितपत या गोष्टीला कारणीभूत ठरू शकते की त्याचं डिप्रेशन कसं हँडल केलं जाऊ शकेल.
आसपासची परिस्थिती म्हणजे आता ती प्रत्येकाच्या याच्याप्रमाणे बदलते. विद्यार्थी असेल, विद्यार्थ्याच्या आसपासची परिस्थिती म्हणजे काय आहे, त्याच्या आसपास कोण असतं, पेरेंट्स आहेत, टीचर्स आहेत, त्याच्यासोबतचे विद्यार्थी आहेत.
हा हा हा
त्याच्या दृष्टीने ती परिस्थिती अशीच आहे फक्त की मी पुढे कसं जाईल आणि मी पुढे जाण्यासाठी अजून किती करायला पाहिजे.
बरोबर आहे.
प्रत्येकाची कुवत पण असते ना.
हो,
पालकांचं बऱ्याच वेळा असं होतं की मला इंजिनियर होता आला नाही, माझ्या मुलाला व्हायला पाहिजे, आणि म्हणून त्याला पाहिजे तेवढी मी फी भरतो, पाहिजे त्या कॉलेजला पाठवतो, पाहिजे ती ट्युशन लावतो. पण ट्युशन लावलं, कॉलेज लावलं आणि आयक्यू वाढत नाहीये.
बरोबर आहे.
त्याचं कॅलिबर दुसऱ्या फील्डमध्ये जास्त चांगला असू शकतो, ते पाहिलं जात नाही. म्हणजे एखाद्यावरती फोर्सफुली जर लादलं गेलं आणि ते जर त्याच्यासाठी योग्य नसेल तर त्याची त्यात प्रगती होत नाहीये.
हा
प्रगती न झाल्यामुळे त्याला जे एक प्रकारचं बाहेरच्या लोकांकडून टॉर्चरच म्हणा तुम्ही पाहिजे पालकांकडून, तुझ्यासाठी मी एवढा खर्च केला, हा एक शब्द त्या मुलाला लागून जातो. यांनी एवढा खर्च केला आणि माझ्याकडून काहीच देणं होत नाहीये, मग काय करायचं? त्याची आवड काय आहे? थ्री इडियट्स मध्ये आपण जसं पाहिलं, अगदी तीच सिच्युएशन जवळजवळ बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते.
हा
त्या मुलाचा विचार करायला पाहिजे, त्याची आवडती फील्ड कोणती आहे, त्याला त्यात करण्याची कॅपॅसिटी आहे का, ह्या गोष्टीचा विचार तो व्हायला पाहिजे. एक सेकंड, टीचर्स कडून पण मुलांवरती फार दबाव असतो, तू बोर्डात आला पाहिजेस, तुला कमीत कमी एवढे मार्क्स पडले पाहिजेत.
हा
आजूबाजूचे लोक फिरतात, एखादा मुलगा दिसला, कितवीला आहेस तू आता? बारावीला. बारावी बरं का, बारावी आहे का पैशात दम दिल्यासारखा असतो.
हा
त्या मुलाला ते असं प्रेशर येत राहतं. तर सामाजिक प्रेशर, पेरेंट्सचं असलेलं प्रेशर आणि टीचर्सचं प्रेशर याचा परिणाम त्या मुलांच्या मनावरती होत असतो.
खरंय. म्हणजे पालक त्यांची अपूर्ण राहिलेली स्वप्न मुलावर लादतात.
हा
हा एक सगळ्यात महत्वाचा ड्रॉबॅक आहे की जे मी करू शकलो नाही ते माझ्या मुलांनी आयुष्यात करायला हवं. त्याच्या पुढची चूक जी मला पण शिक्षण क्षेत्रात असताना जाणवते की फीज भरली म्हणजे माझी जबाबदारी संपली. अकॅडमिक ग्रोथ ज्याला आपण म्हणूया की पैशाच्या कॅल्क्युलेशनमध्ये नाही मोजता येणार. बेसिकली अकॅडमिक म्हणजे केवळ मार्क्स हा जो प्रकार आहे की अकॅडमिक म्हणजे त्याला तेवढे मार्क्स मिळालेत. हल्ली J double E, C E T, NEET या सगळ्या स्पर्धा परीक्षांमधलं पर्सेंटाईल हा एक जो निकष अभ्यासाच्या बाबतीत किंवा जीवनाच्या बाबतीत लावण्यात येतो, त्या पलीकडे जाऊन त्या मुलांच्या ज्या मूलभूत क्षमता आहेत त्या क्षमतांना अनुसरून आपण अभ्यासक्रम कोणता निवडू शकतो इथून आपण त्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचा ज्या अंगांचा आपण कधी विचार केलेला नसतो, पण त्या मुलांवर कळत नकळत हॅम्पर करत जातात.
हो.
आणि एक खूप महत्वाची गोष्ट ज्या मुद्द्यांवर पालकांमध्ये मुलांमध्ये सुसंवाद होत नाही ते म्हणजे शैक्षणिक बाबत आपण बोललो, पण किशोरवयीन प्रेम प्रकरण हा एक अतिशय कळीचा आणि संवेदनशील मुद्दा आहे की अगदी वयात येणारी मुलं आणि त्या वयात त्यांना घडणारं प्रेम हे त्यांना नैराश्याकडे घेऊन जाऊ शकतं का?
ऑफकोर्स अशा खूप केसेस मी केलेल्या आहेत. एक दोन महत्वाच्या गोष्टी आज सांगतो, ह्या विषयावर तर बोलतोच आहे, त्याच्या अगोदरचा रेफरन्स नाही.
हा.
माझ्याकडं जेवढे काय केसेस येतात त्यातल्या निम्म्यापेक्षा जास्त हे आय टीचे लोक आहेत, सॉफ्टवेअरमधले, I T फील्डमध्ये काम करणारे.
सॉफ्टवेअर्स मधले, हा हा
म्हणजे त्यांच्यावर असलेला स्ट्रेस जसा आहे तसं विद्यार्थ्यांना असलेला स्ट्रेस पण असतो.
हा हा
आणि आता तुम्ही जो विचारलंय की प्रेम प्रकरणातून, म्हणजे ज्या वयामध्ये करिअरचा विचार करायचा त्या वयामध्ये इमोशनली ते अडकतात कुठेतरी मित्र मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये, आणि आता अडकल्यानंतर भावनिक गुंतवणूक वाढत जाते.
हा हा हा
ती इतकी वाढत जाते की तासन तास गप्पा मारण्यात वेळ जायला लागतो.
हा
तसं झाल्यामुळं त्यांचा अभ्यासाचा परफॉर्मन्स जे आहे ते कमी पडतं.
हा
ते कमी पडलं की बाकीच्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. बरं, त्यामधून समजा त्या दोघांपैकी कुणीतरी एखाद्याने बॅकआउट केलं किंवा त्याला नको वाटलं परत बोलायला, त्याचा परिणाम दुसऱ्या व्यक्तीवरती इतका होतो की तो हळूहळू त्यामुळे डिप्रेशनमध्ये जातो.
हा हा हा.
आणि अशा केसेसमध्ये माझा मित्र किंवा माझ्या मैत्रीण त्याच्या तुमच्या त्यांच्या भाषेत सांगायचं ब्रेकअप झालाय, आणि ब्रेकअप झाल्यामुळं स्वतःच्या हाताची नस कापून घेणं, काहीतरी रक्ताने चिठ्ठी लिहून देणं, हे असे प्रकार ज्या वयात ह्या मुलांना समजणार नाही, शालेय मुलं सुद्धा करतात, कॉलेजमधले मुलं सुद्धा करतात.
अच्छा,
त्यावेळेस त्यांना कुणीतरी प्रेमाने समजून सांगायला पाहिजे की हे वय नाहीये तुझं, तुझं आता सध्या तुला याची गरज नाहीये, किंवा घरातल्यांचं प्रेम आहे भरपूर. म्हणजे मी बऱ्याच वेळा पालकांनाही सांगतो, काही वेळेस पालक म्हणतात की मी अख्खा दिवस बाहेर ड्युटीवरती असतो, मला वेळ नाही आहे. आई म्हणते मी पण खूप कामात असते, आम्ही त्याला काय पाहिजे ते सगळं देतो. मी एकच सांगतो, जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवायला वेळ मिळाला नाही तर दुसरं कोणतरी फिरवेल.
अगदी परफेक्ट बोललं. आता आपण ह्या प्रॉब्लेम्स बद्दल बोलतोय, पण ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना उमजतील, सगळ्यांना समजतील अशा काही सोल्युशन्स आहेत का?
डेफिनेटली आहे. जसं आपलं क्लिनिक आहे की जे माझे वडील आहेत, चाळीस वर्षापासून त्यांची प्रॅक्टिस आहे.
हा
मी त्यांना जॉईन केलेलं आहे आणि मी गेली पंधरा वीस वर्ष झाली ह्या फील्डमध्ये आम्ही काम करतोय.
हा.
तर ही एक फील्ड अशी आहे की जिथे आपण काउन्सिलिंग जी ट्रेडिशनल मेथड आहे ती न यूज करता आपण एक ॲडव्हान्स मेथड यूज करतोय, ज्याला आपण क्लिनिकल सायकोलॉजी आणि क्लिनिकल हिप्नॉसिस थ्रू ह्या केसेस आपण ट्रीट करतो किंवा त्यांना ट्रीटमेंट देतो, की जेणेकरून डायरेक्टली आपला रॅपो एस्टॅब्लिश होतो त्यांच्या सबकॉन्शियस माइंड सोबत आणि आपण त्याचे रूट कॉजेस फाइंड आउट करून ते अगदी मुळापासूनच तो डिसऑर्डर किंवा त्यांना जो त्रास होत असेल तो बरा करतो आणि त्यातनं ते बाहेर येतात आणि आतून त्यांना एक छान किंवा असं पॉझिटिव्ह हळूहळू वाटायला लागतं आणि त्यातनं ते हळूहळू इम्प्रूव्ह होत जातात.
हा हा बर हा हा हा.
मला वाटतं सर, तुम्ही जास्त थोडं एलॅबरेट करून सांगा.
नाही, थेरपी ही अशी असते की मुलांना तसं सगळ्यांनी काउन्सिलिंग करून झालेलं असतं, पालक सांगतात, आजूबाजूचे लोक सांगतात, टीचर्स सांगतात, कुठल्याही कारणासाठी, अभ्यास असू दे, प्रेम प्रकरण असू दे किंवा अजून काही असू दे, पण त्याचा जर परिणाम होत नसेल तर थेरपी अशी गोष्ट आहे की त्याच्या सबकॉन्शियस लेवलला जाऊन त्याला जाणीव करून द्यावी लागते की तुला गरज कशाची आहे आणि तू काय करायला पाहिजे.
हा.
आणि परत त्याच्या मनामध्ये जे काही डिप्रेशन आलेलं असतं ते घालवण्यासाठी, त्याचा कॉन्फिडन्स गेलेला असतो तो वाढवण्यासाठी, त्याला स्ट्रेस आलेला असतो तो कमी कमी करण्यासाठी ह्या थेरपीचा वापर केला जातो.
हा.
अशा तऱ्हेने थेरपी केली तर कोणत्याही कारणाने डिप्रेशनमध्ये गेलेला, सुसायडल थॉट्स असलेल्या व्यक्तीला त्यातून बाहेर काढता येतं.
आणि आपल्याला हेही सांगता येईल की डिप्रेशनसाठी ही बेस्ट थेरपी आहे, कारण यामध्ये आपण कुठलेही मेडिसिन्स आहे किंवा कुठली इन्स्ट्रुमेंट किंवा कुठलं केमिकल किंवा असं काहीही यूज करत नाहीये. ही टोटली एक सायकोलॉजिकल सायंटिफिक प्रोसिजर आहे जी आपण यूज करतोय.
माणसाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये आपण नेहमी म्हणतो की आपण विकास आणि शारीरिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, किंबहुना आपण असं म्हणूया की एक मनुष्याचं आयुष्याचाच ग्राफ विचारात घेतला तर त्याच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये, विकासामध्ये त्याच्या मनाची अवस्था ही फार महत्वाची अवस्था आहे. आणि मन, जसं सरांनी सांगितलं की त्याचं अंतर्मन, सबकॉन्शियस माइंड, आता सबकॉन्शियस माइंड ही आपल्या मनाचीच अवस्था असते जी आपल्याला प्रत्येक क्षणाला आपण काय प्रतिसाद द्यावा, का कसं रिस्पॉन्ड व्हावं हे सांगत असते. आणि सबकॉन्शियस माइंडला जोपर्यंत आपण हील करत नाही, ट्रीट करत नाही, तोपर्यंत आपल्या प्रॉब्लेमला सोल्युशन मिळणार नाही. कोणताही प्रॉब्लेम, अगदी साध्या डिप्रेशनचा असू द्या किंबहुना तो आत्महत्येच्या टोकाच्या निर्णयापर्यंत जाणारा असू देत, हा प्रोग्रेसिव्हली हळूहळू तो विकसित होत जाणारा असतो. तर वेळीच आपण एक अतिशय सकस आणि हेल्दी कम्युनिकेशन ठेवून आपल्या कुटुंबाला एक उत्तम मानसिक स्वास्थ्य देऊयात आणि मानसिकदृष्ट्या हा सशक्त समाज बनवूयात. या नोटवर आपण थांबूयात. धन्यवाद. तर आपण असेच वेगवेगळे मुद्दे घेऊन वेळोवेळी भेटणार आहोत आपल्या APH Times या आवडत्या चॅनल सोबत. तर आज सारखेच तुम्हाला आणखी कोणते मुद्दे किंबहुना कोणत्या विषयांवर चर्चा ऐकायला आवडेल हे मात्र तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा. आणि एक महत्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत राहा APH Times. भेटूया नवीन मुद्द्यासोबत पुढच्या पॉडकास्टमध्ये. नमस्कार.